भिवंडी लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीने दावा सांगितला आहे आणि आपला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या रूपाने जाहीर केलेला आहे. खरं तर हा काँग्रेसचा परंपरागत बालेकिल्ला, मात्र या बालेकिल्ल्याचे बुरुज ढासळत गेले आणि आत्ता काँग्रेस आपल्या अस्तित्वाची लढाई लढते. आता हा राष्ट्रवादीने दावा का सांगितला, काँग्रेसवर ही नामुष्की का आली, तर याच्या मागे अनेक कारण आहेत. त्यापैकी पहिलं कारण म्हणजे सर्वे रिपोर्ट. यावेळची जी लोकसभा निवडणूक आहे ही करो वा मरोची आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये एकतर काँग्रेसला जिंकावं लागेल, एकतर भाजपला जिंकावंच लागेल. आणि म्हणून कोणाच्या तरी सांगण्यावरून, म्हणजे पूर्वी काय व्हायचं, काँग्रेसमध्ये पैसे घेऊन तिकीट वाटली जायची. कोणीतरी दिल्लीतला नेता एखादा गाठायचा, अनेक दलाल दिल्लीमध्ये नेत्यांच्या भोवती फिरत असतात, त्यांचे खिसे भरायचे आणि त्याच्यानंतर तिकीट आणायचं, ही परंपरा होती. म्हणजे सर्वच पक्षांमध्ये अशी परिस्थिती होती, एकतर नातेवाईक, एकतर घरीच तिकीट द्यायचं, ओळखीवर तिकीट द्यायचं, मित्रांना तिकीट द्यायचं, म्हणजे आपला जवळचा समर्थक कोण त्याला तिकीट वाटप केलं जायचं. आत्ता भाजप काय किंवा काँग्रेस काय, दोन्ही पक्षांनी आता मेरिटवर तिकीट द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि मेरिट काय, तर जिंकण्याचं, जो जिंकून येईल त्याला तिकीट द्या. आता काँग्रेसच्या बाबतीमध्ये जे सर्वे गेले किंवा काँग्रेसनी आपले स्वतःचे सर्वे केले किंवा राष्ट्रवादीने दावा सांगण्याच्या आधी जो सर्वे रिपोर्ट राहुल गांधींच्या हातामध्ये ठेवला किंवा काँग्रेसच्या कोर कमिटीच्या समोर त्यांनी जो जाहीर केला, इंडिया आघाडीमध्ये जागा वाटप करताना सांगितलं गेलं की काँग्रेस जरी भिवंडीवर दावा करत असली तरी भिवंडीमध्ये काँग्रेसची अवस्था किती वाईट आहे. म्हणजे आत्तापर्यंत सांगितलं जायचं की भिवंडीमध्ये मुस्लिम मतदारांची संख्या ही जास्त आहे, मुस्लिम वोटर्स हा काँग्रेसशी संबंधित आहे आणि म्हणून काँग्रेसला तिकीट पाहिजे असायचं. मात्र आपण जर 3 निवडणुका बघितल्या तर काँग्रेसची हालत काय झाली आणि राष्ट्रवादीने कसं प्रेझेंटेशन केलं, सर्वे रिपोर्ट दिल्लीपर्यंत कसे गेलेले आहेत याचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल की काँग्रेसचा दावा हा फोल ठरला आणि म्हणून राष्ट्रवादीच्या हातामध्ये ही जागा गेल्याच जमा आहे.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये इथे काँग्रेस जिंकणार नाही. काँग्रेसकडे तसा उमेदवार नाही, म्हणजे काँग्रेसला एकतर उमेदवार आयात करावा लागेल. आत्ता जे चेहरे दिसत आहेत ते कपिल पाटील यांच्याशी फाईट करू शकत नाहीत, कारण कपिल पाटील यांचा ग्राफ जो आहे तो वाढताय. हा जो बालेकिल्ला आहे हा कपिल पाटील यांनी डॅमेज केलेला आहे. जिथे मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे आणि तरीसुद्धा इथे सातत्याने भाजप निवडून येत आहे किंवा शिवसेनेचे आमदार निवडून येतात किंवा समाजवादी पार्टीचे निवडून येतात आणि काँग्रेसचा मात्र एकही आमदार मागच्या 3 टर्ममध्ये निवडून आलेला नाही. हे सगळं सांगितलं गेलं. आपण यावर प्रकाश झोत टाकणार आहोत. आपण बघणार आहोत की नेमकी 2009ची परिस्थिती काय होती. 2009मध्ये ज्यावेळेस मतदारसंघाची पुनर्रचना झाली, म्हणजे त्याच्या आधी दामू शिंगडा हे सातत्याने निवडून यायचे, कारण तो डहाणू लोकसभा मतदारसंघ होता. 2009ला जेव्हा हा वेगळा मतदारसंघ झाला त्यावेळेस पुन्हा एकदा इथे सुरेश टावरेच निवडून आले. म्हणजे सुरेश टावरे यांना 41,364 मतांचा लीड मिळाला. त्यांना 39.29% एवढी मतं मिळाली होती. त्यावेळेस भाजपाचे जगन्नाथ पाटील हे उभे होते आणि त्यांना 24.21% मतं मिळाली होती. अर्थात त्यांना जी मतं मिळाली होती ती 1,41,425, म्हणजे मतांचा जो फरक होता तो 41,364चा होता. म्हणजे काँग्रेसच्या पारड्यामध्ये मतदारांनी दान टाकलं होतं. मात्र लोकसभा निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यांची जी विधानसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये काँग्रेसचा एकही आमदार भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेला दिसत नाही. म्हणजे बाकीचे 4 जे मतदारसंघ आहेत, कल्याण असेल, शहापूर असेल, भिवंडी ग्रामीण असेल किंवा मुरबाड असेल, इथे काँग्रेस नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे तिथले जर त्यावेळेस विधानसभेला जे उभे होते त्यांची जर आकडेवारी सांगितली तर काँग्रेसची अवस्था काय ही लक्षात आपल्या येते. मात्र आपण काँग्रेसच्या भिवंडीवर दावा करते त्या भिवंडीची अवस्था काय होती आपण बघूया. म्हणजे भिवंडी शहरामध्ये आधी टावरे लोकसभेला निवडून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर विधानसभा निवडणुका 6 महिन्याने होत आहेत. तिथे भिवंडी पश्चिम या मतदारसंघामधून समाजवादी पार्टी निवडून आलेली, म्हणजे रशीद ताईर तिथे विजयी झालेले आहेत. आणि आश्चर्याची बाब म्हणजे पूर्वेमध्ये शिवसेनेचे रुपेश म्हात्रे निवडून आलेले आहेत. म्हणजे भिवंडी शहरामधून जिथे सांगितलं जात आहे की भिवंडीमध्ये मुस्लिमांची संख्या जास्त आहे, मुस्लिम मतदार हे काँग्रेसचे वोटर आहेत, तिथे शिवसेनेचे आमदार रुपेश म्हात्रे हे निवडून आले होते. म्हणजे 2009ला दोन्ही आमदार भिवंडी शहरामधले हे एक समाजवादी पार्टी आणि एक शिवसेना, म्हणजे काँग्रेसचा उमेदवार नाही. मी 4 मतदारसंघ घेतच नाही, कारण 4 मतदारसंघात काँग्रेस नाहीच आहे. पण ज्या भिवंडी शहरावर ते दावा करताय काँग्रेस, तिथली परिस्थिती काय आहे ती बघा. ते दोन्ही आमदार तिथले गेले. त्याच्यानंतर निवडणूक झाली 2014ला. 2014ला म्हणजे सुरेश टावरे 2009ला निवडून आले, पण त्यांनी केलेली कामगिरी जर बघितली तर ती कामगिरी अपयशी अशी होती. काँग्रेसच्या दृष्टीने ते मतदारसंघामध्ये फिरण्यामध्ये, काँग्रेस वाढवण्यामध्ये ते अपयशी ठरले. कारण त्याच्या वेळेस कुठलीही जिल्हा परिषद त्यांनी जिंकली नव्हती, पंचायत समिती जिंकली नव्हती, ग्रामपंचायती जिंकल्या नव्हत्या. आणि त्या संदर्भात त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्याकडे जो अहवाल गेला त्या अहवालानुसार त्यांनी सांगितलं की सुरेश टावरे पुन्हा निवडून येणार नाहीत, सुरेश टावरे यांचं काम नाही आहे. आणि म्हणून त्यांनी उमेदवार बदलला. त्यावेळेस कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांना उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीने हे उमेदवार बदलला. जगन्नाथ पाटील हे पुन्हा निवडून येणार नाहीत असं वाटलं असेल आणि म्हणून राष्ट्रवादीमधून कपिल पाटील यांना घेतलं गेलं. 2014मध्ये कपिल पाटील यांची भाजपामध्ये एंट्री झाली. ते निवडणुकीला उभे राहिले आणि त्यांनी 1,09,450 मतांनी दणदणीत विजय मिळवला. म्हणजे अगदी पहिल्याच दणक्यामध्ये त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्थात विश्वनाथ पाटील यांचा पराभव केला. त्यावेळेस कपिल पाटील यांना 4,11,070 मतं मिळाली होती, तर विश्वनाथ पाटील यांना 3,01,620 मतं मिळाली होती. म्हणजे कपिल पाटील 1 लाखांपेक्षा जास्त मतांच्या फरकाने जिंकले. खरं तर टावरेंना तिकीट नाकारल्यानंतर जी परिस्थिती उद्भवली होती, जर टावरे खंबीरपणे विश्वनाथ पाटील यांच्या पाठीशी उभे राहिले असते तर विश्वनाथ पाटील त्यावेळेस जिंकले असते. मात्र त्यावेळेस काँग्रेसने विश्वनाथ पाटील यांना स्वीकारलेलं नव्हतं आणि तरीही विश्वनाथ पाटील यांनी 3 लाखांपेक्षा जास्त मतं घेतली होती. आता तिथे 2014ची लोकसभा निवडणूक होते आणि भिवंडी शहरामध्ये दोन्ही उमेदवार हे शिवसेना भाजपाचे निवडून येतात. म्हणजे पूर्वेला पुन्हा एकदा रुपेश म्हात्रे हे विजयी होतात. म्हणजे दुसऱ्यांदा रुपेश म्हात्रे शिवसेनेचे उमेदवार तिथे विजयी होतात. आणि पश्चिमेमध्ये जिथे रशीद ताहीर निवडून आले होते तिथे भाजपा जिंकते, म्हणजे महेश चौगुले हे जिंकलेले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा बघा की जे शहर मुस्लिम समाजाचं आहे, मुस्लिम मतदारांचं आहे, काँग्रेसचं आहे असं सांगितलं जातं, तिथे दोन्ही उमेदवार, एक शिवसेनेचा जिंकतोय, एक भाजपचा जिंकतोय. अर्थातच तिथे काँग्रेसला मुस्लिम मतदार असतील किंवा इतर हिंदू वोटर्स असतील यांनी तिथे नाकारलेलं दिसतंय. म्हणजे 2014लाही त्यांची ती परिस्थिती आहे. आता 2019ला जी निवडणूक झाली लोकसभेची, तिथे विश्वनाथ पाटील यांना तिकीट देण्याऐवजी पुन्हा एकदा सुरेश टावरे यांनी बाजी मारली. तेव्हा खरं तर बाळ्यामामा यांना जर तिकीट दिलं असतं तर परिस्थिती वेगळी असती. मात्र सुरेश टावरे यांना तिकीट दिल्यानंतर कपिल पाटील यांना 52% मतं मिळाली. म्हणजे एकूण जे मतदान झालं त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा जास्त मतदान ही कपिल पाटील यांना झालं. म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला मतदारांनी सपशेल नाकारलंय. म्हणजे आधीच्या दोन निवडणुका आपण जर बघितल्या तर तेवढं मतदान कपिल पाटील यांना झालं नव्हतं. मात्र जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे 52% मतं ही कपिल पाटील यांना तिथे मिळालेली दिसत आहेत. त्यांना मतदान जे होतं ते वाढलेलं आहे. म्हणजे 2014च्या निवडणुकीमध्ये 4,11,070 मतं होती, तर 2019च्या निवडणुकीमध्ये 5,23,583 एवढी मतदान झालं. सुरेश टावरे यांना 3,67,254 एवढी मतं मिळाली आणि 1,56,329 मतांनी कपिल पाटील या भाजपाच्या उमेदवाराचा दणदणीत विजय झाला. म्हणजे देशभरात जिथे कुठे घडलेलं नसेल अशी परिस्थिती या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये घडली की मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय असताना तिथे भाजपचा उमेदवार निम्म्यापेक्षा जास्त मतं घेतोय, 1.5 लाखांपेक्षा जास्त मतांनी जिंकतोय. हे कुठेतरी काँग्रेसच्या जिव्हारी लागणार होतं. काँग्रेसने त्यावेळेस जो काही सर्वे केला, जे काही आत्मपरीक्षण केलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या उमेदवारांनी कपिल पाटील यांच्या विरोधात जसा प्रचार करायला पाहिजे होता तसा केलेला नव्हता. म्हणजे सुरेश टावरे हे मतदारसंघामध्ये पोहोचलेलेच नव्हते. त्यांना तिकीटही वेळेवर मिळालं होतं. म्हणजे अगदी त्यांना तिकीट मिळेल की नाही ही याची खात्री नव्हती. म्हणजे बाळामामा तेव्हा शर्यतीत होते, त्यांना तिकीट मिळालं पण त्यांना वेळ कमी मिळाला. कपिल पाटील मात्र निवडणूक जवळ आली की 1.5-2 वर्ष आधीपासून ते प्रचारात असतात, त्यांची बांधणी केलेली असते आणि त्याच्यामुळे त्यांचा तो दणदणीत विजय झाला होता. आता भिवंडी त्याच्यानंतर जी विधानसभा झाली त्यामध्ये पण आपण बघितलं, म्हणजे 2019ची विधानसभा झाली त्यावेळेस पुन्हा एकदा समाजवादी म्हणजे तिथे रुपेश म्हात्रे शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे आणि तिथे रशीद खान यांचा विजय, रईस खान यांचा विजय झालेला आहे समाजवादी पार्टीमधून आणि महेश चौगुले हे भाजपामधून दुसऱ्यांदा जिंकलेले आहेत. म्हणजे इथे रुपेश म्हात्रे हरलेत, पुन्हा एकदा समाजवादी पार्टीचा उमेदवार तिथे जिंकलाय. म्हणजे या भिवंडी शहरामधून त्या 3 निवडणुकांचा जर आपण अभ्यास केला तर दोनदा तिथे समाजवादी पार्टी जिंकले, दोनदा तिथे शिवसेना जिंकले, दोनदा तिथे भाजप जिंकले. काँग्रेसचा मात्र तिथे आतापता नाहीये. म्हणजे काँग्रेस जी दावेदारी करत होती ती दावेदारी दिल्लीमध्ये राष्ट्रवादीने खोडून काढलेली आहे. तिथे जे सर्वे रिपोर्ट सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये इथे कधीही काँग्रेसला तिथल्या मतदारांनी स्वीकारलेलं नाही. एक तर समाजवादी पार्टीला ते स्वीकारतात, म्हणजे दोन्ही वेळेस समाजवादी पार्टीला तिथे मतदान झालेलं आहे, भाजपला मतदान होतंय, शिवसेनेला मतदान होतंय, मात्र काँग्रेसचा आमदार तिथे निवडून येत नाहीये. ही वास्तविकता ही तिथे दाखवली गेली. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये यांची काय परिस्थिती आहे काँग्रेसची, तर ती अत्यंत वाईट आहे. उर्वरित 4 मतदारसंघांमध्ये आमदार निवडून येण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तिथे त्यांनी जिल्हा परिषद सदस्य नाही आहेत, पंचायत समिती सदस्य नाहीत. म्हणजे 480 पेक्षा जास्त ग्रामपंचायती या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यापैकी एक पडघाव बोरिवलीचे जिथे मुस्लिम बहुल लोकसंख्या आहे तिथे ते लोक निवडून आणतात त्यांची, आणि काही एक चिंचवली पाच्छापूर या भागामध्ये एक ग्रामपंचायत, या 2 ग्रामपंचायती जर सोडल्या तर उर्वरित मतदारसंघामध्ये ग्रामपंचायती निवडून आणणं ही काँग्रेसला शक्य झालेलं नाही. पंचायत समित्यांमध्ये त्यांची सत्ता नाही आहे. जिल्हा परिषदेमध्ये खूप तोलामोलाची अशी परिस्थिती त्याची नेहमी असते, म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती जिल्हा परिषदेमध्ये असते. आता ही सगळी जी पार्श्वभूमी जी आहे ही पार्श्वभूमी राष्ट्रवादीने मांडल्यानंतर आणि राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे हे सांगितल्यानंतर आणि बाळ्यामामांसारखा उमेदवार तिथे आहे हे दाखवल्यानंतर काँग्रेसने आपला आग्रह तिथे सोडलेला आहे आणि जिंकणं ही कॅटेगरी गृहीत धरून त्यांनी बाळ्यामामा यांच्या पारड्यामध्ये ती उमेदवारी टाकली असावी असं दिसतंय. खरं तर मुस्लिम मतदारांनी काँग्रेसला साथ आतापर्यंत का दिलेली नाही, भाजपा प्रत्येक वेळेस का जिंकते, त्याचं कारण एकच होतं की काँग्रेसला लोकसभा मतदारसंघामध्ये नेतृत्व नाही आहे. जे कोणी नेतृत्व करायला जातात त्यांना काँग्रेसचे कार्यकर्तेच स्वीकारत नाही आहेत आणि काँग्रेसचे जे नेते आहेत ते निवडणुकीला बाहेर निघतात. म्हणजे कपिल पाटील यांनी अक्षरशः हा मतदारसंघ खाऊन टाकलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना यांचे सातत्याने उपक्रम कार्यक्रम सुरू असतात, ते लोकांच्या संपर्कात असतात. म्हणजे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची जी काही बांधणी असेल, भाजपच्या पदाधिकाऱ्यांची बांधणी असेल, ती सातत्याने सुरू असते. काँग्रेस मात्र निवडणुकीच्या तोंडावर उगवते आणि हे काही फार काळ चालणार नाही. आणि म्हणून त्या मतदारसंघामध्ये जो काँग्रेसचा 2004 पर्यंत बालेकिल्ला होता तो मात्र संपुष्टात आलेला दिसतोय. भिवंडी शहरामध्ये नगरपालिकेच्या ज्या निवडणुका ज्या होतात, महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये मात्र नगरसेवकांना चांगलं मतदान मिळतं. तिथे काँग्रेसचे 47 नगरसेवक होते, मात्र त्यांच्यामध्येही फाटाफूट झाली. त्यातले 18 नगरसेवक हे राष्ट्रवादीमध्ये गेले. आता जे काही 29 आहेत त्यांचीही खरेदी विक्री नेहमी चालू असते. म्हणजे ते काही खास काँग्रेसचेच आहेत, ते काँग्रेसला ते मतदान करतात अशातला भाग नाही आहे. कारण तसं जर असतं, ज्या शहरातून 47 नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतात तिथे एक तरी आमदार एका टर्मला तरी निवडून यायला पाहिजे. मात्र एकही टर्मला काँग्रेसचा उमेदवार तिथे निवडून येत नाही. म्हणजे आमदार म्हणून भिवंडी शहरामध्ये त्यांना स्वीकारत नाही. आणि आत्ता तर अशी परिस्थिती होती की कपिल पाटील हे बलाढ्य उमेदवार ठरलेले आहेत. म्हणजे त्यांची जी बांधणी आहे, त्यांनी ज्या पद्धतीने तिथे व्यूहरचना केलेली आहे, ती व्यूहरचना जर बघितली तर त्यांना टफ देणारा उमेदवार हा त्याच ताकदीचा हवा. आणि म्हणून दोन नावं समोर आली होती. एक तर प्रकाश पाटील, म्हणजे काँग्रेसकडून जे नाव होतं ते प्रकाश पाटील, आणि राष्ट्रवादीकडून जे होतं नाव ते होतं बाळ्यामामा म्हात्रे. मात्र प्रकाश पाटील यांची नावाची घोषणा होण्याआधी किंवा प्रकाश पाटील हे काँग्रेसमध्ये प्रवेश करतील का किंवा ते एकनाथ शिंदे साहेबांना सोडतील का, कारण ते एकनाथ शिंदे साहेबांचे खासम खास आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांशिवाय ते कुठलाही निर्णय घेणार नाहीत. त्याच्यामुळं त्याच्या आधी बाळ्यामामांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून तिथे आपली सीट ही भक्कम केलेली आहे. म्हणजे सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस जो काही दावा करतो, जे काही सर्वे रिपोर्टमधून आलं की ज्या पद्धतीने राष्ट्रवादीने दिल्लीत मांडणी केली, म्हणजे आता स्थानिक पातळीवर कितीही कोणी बोलत असलं किंवा महाराष्ट्रामध्ये जे काँग्रेसचे नेते आहेत ते कितीही काही सांगत असले तरी काँग्रेसचे निर्णय हे दिल्लीमध्ये होतात आणि दिल्लीमध्ये जो काही निर्णय होईल तो निर्णय हे सगळे सर्वे रिपोर्ट बघून किंवा त्या मतदारसंघाची काय परिस्थिती आहे ते पाहून, म्हणजे खरं तर शरद पवार यांचा तिथे वरचष्मा असेल. तसं बघितलं गेलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा शिवसेना उबाठा गट, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट जो आहे तो या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीपेक्षा. म्हणजे खरं तर ती जागा शिवसेनेला जायला पाहिजे, उबाठा गटाला. मात्र शरद पवारांच्या पुढे उद्धव ठाकरे यांचं काही चालेल असं वाटत नाही. आणि शिवसेनेलाही म्हणजे उबाठालाही मुंबईमध्ये जागा वाढवून पाहिजेत किंवा इतरत्र त्यांना जागा वाढवून पाहिजेत. जी जागा दोन्ही वेळेस काँग्रेस हारलेली आहे तर जिथे फारसं काही आता राहिलेलं नाही, अशा जागावर आपण लढण्यामध्ये रिस्क घेण्यामध्ये काही अर्थ नाही. तिथे राष्ट्रवादीला रिस्क घेऊ द्या असं उद्धव ठाकरेंना वाटलं असेल आणि म्हणून त्यांनी त्यांचा जो क्लेम होता, म्हणजे त्यांची ताकद असतानाही त्यांनी तो राष्ट्रवादीकडे सरकवलेला आहे आणि शरद पवार यांना त्यांनी साथ दिलेली, सांगितले की तुम्ही जो उमेदवार द्याल तो आम्हाला मान्य आहे. आणि म्हणून बाळ्यामामांची तयारी ही सुरू झालेली आहे. खरं तर 2 महिने आधीच त्यांनी त्यांचं तिकीट हे फायनल केलेलं आहे आणि म्हणून आता ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत. कपिल पाटील यांना जर टफ द्यायची असेल तर आपल्याला आधी उमेदवारी जाहीर करावी लागेल, उमेदवार स्ट्रॉंग द्यावा लागेल आणि काँग्रेस ही कपिल पाटील यांच्या समोर ही टिकणार नाही, काँग्रेसचा उमेदवार टिकणार नाही. म्हणजे काँग्रेसमध्ये जे आत्ता जे इच्छुक आहेत ते कोणीही टिकणार नाहीत आणि म्हणून तिथे बाहेरून उमेदवार आयात करावा लागेल. त्याच्यामध्ये 2 उमेदवार होते, एक तर प्रकाश पाटील, एक तर बाळ्यामामा म्हात्रे. बाळ्यामामा म्हात्रे यांना लॉटरी लागलेली आणि बाळ्यामामा म्हात्रे हे आता रिंगणात उतरलेले आहेत. आता बाळ्यामामा विरुद्ध कपिल पाटील असा हा जो सामना जो रंगतदार होणार आहे त्याच्यामध्ये काय निकाल लागेल हे आत्ताच सांगणं शक्य नाही, कारण राजकारण इथे मिनिटा मिनिटाला आता बदलतंय. म्हणजे उद्या काय घडेल कुणीही सांगू शकत नाही. एक मात्र नक्की की काँग्रेसने आपला बालेकिल्ला हा हातातून घालवलेला आहे. म्हणजे मागच्या तिन्ही निवडणुकांचा जर निकाल बघितला तर काँग्रेसला मुस्लिम मतदारांनी, खास करून मी भिवंडी शहराबद्दल बोललो, म्हणजे भिवंडी ग्रामीण असेल, शहापूर असेल, मुरबाड असेल किंवा कल्याण पश्चिम असेल, इथे काँग्रेसचं काही नाही आहे, पण जिथे काँग्रेसचं आहे असं सांगितलं जातं तिथली ही परिस्थिती ही काँग्रेसची अत्यंत वाईट आहे आणि म्हणून राष्ट्रवादीला संधी मिळालेली आहे.